सह्याद्री हॉस्पिटलने सांगितलं की बाबा नाही असं चालणार, आमच्या इथलंच घ्यायला पाहिजे, आणि त्याला खूप जास्त खर्च खर्च करावा लागला. आणि मग ते गृहस्थ जरा तसे चांगले पक्के खमके होते, कोणी असं कोर्टात बिर्टात जात नाही, पण त्यांनी कोर्टात गेले आणि ती केस त्यांनी शेवटपर्यंत लढवली आणि त्यांच्या बाजूने निर्णय झाला की हे असं पेशंटला याच तुमच्याच क्लिनिकमधल्या, तुमच्याच हॉस्पिटलमधल्या औषध भांडारमधून औषध घेतलंच पाहिजे असं तुम्ही कंपल्शन करू शकत नाही, असं तो निर्णय त्यांच्या बाजूने लागला. खरं म्हणजे हे गृहीत कृत्यच आहे की कुठल्याही पेशंटला तुम्ही कंपल्शन करू शकत नाही की इथूनच औषध घ्या. अनेक वेळा काय सांगितलं जातं की बघावा तुमच्या जबाबदारीवर, तुम्ही बाहेरून आणलं तर मग आम्ही काय सांगू शकत नाही, मग पेशंट घाबरतो. असे करणारे काही हॉस्पिटल्स आणि डॉक्टर्स आहेत. पण एकंदर परत परत मला असं वाटतं की पेशंटची बाजू ही कमकुवतच राहते आणि म्हणून डॉक्टरी वैद्यकीय नीतिमत्ता जी शिकवली जाते आम्हाला कॉलेजमध्ये, एवढी शिकवली जात नाही, पण जी पाळायची अपेक्षा असते ती पाळणं हाच त्याला महत्त्वाचा उपाय आहे.